महावितरण अधिकाऱ्यांनी नियम, कायदे आणि संविधानातील मूलभूत हक्कांचे उल्लंघन करून ग्रामपंचायत आडाळीचा पाणीपुरवठा व कार्यालयाचा विद्युत पुरवठा कोणतीही लेखी नोटीस न देता अचानक बंद केल्याने ग्रामपंचायतीत तसेच गावकऱ्यांमध्ये तीव्र संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे.
उपकार्यकारी अभियंता पेंदोर साहेब आणि कनिष्ठ अभियंता यादव साहेब येऊन यांनी स्मार्ट मीटर लावण्यासाठी आमच्यावर मुजोरी आणि जोर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. आमच्या कर्मचाऱ्याला जसे माहीत झाले तसे त्यांनी आम्हाला सुचवले, तसेच आम्ही आलो तिथे, गावकरी पण होते, त्यांना न बसवण्यास सांगितले. ग्रामसभेचा ठराव होणार, तुम्ही बसवू नका. तर त्यांनी तुमचं 2 महिन्याचं बिल थकीत आहे असे उडवाउडवीचे उत्तर देत काल आपल्या पाण्याची टाकी सम आणि ग्रामपंचायत विहीर आणि ग्रामपंचायत कार्यालय याचे लाईट कनेक्शन कट केले आहे. वास्तविक पाहता आत्ताची बिल भरण्याची मुदत अजून यायची आहे. या ऑक्टोबर महिन्याची बिल भरण्याची मुदत संपायची आहे. सप्टेंबरचं फक्त 1 महिन्याचं बिल पेंडिंग आहे. 2 महिन्यापेक्षा जास्त बिल असेल तर आपल्याला कट करता येते असा नियमात आहे. पण तसं ह्या सगळे नियम धागेदोरे बाजूला ठेवून यांनी मुजोरीने जोर जबरदस्तीने लाईन कट केली.
आझाद समाज पार्टी काशीराम आहे. माझं इतकं म्हणणं आहे की जे 15 दिवसाआधी या MSCBवाल्यांनी जे प्रकरण म्हणजे आज जे गावामध्ये केलं आहे त्याआधी हे नोटीस द्यायला पाहिजे होतं आणि नोटीस देऊन ते कारवाई करायला पाहिजे होती, पण त्यांनी कुठलंही नोटीस न देता अचानकपणे MSCBचे जे लाईन कट केली आणि आमच्या गावाला आज जे काही पाण्याचं होतं प्रकरण, पाण्यापासून सर्वांना वंचित ठेवण्यात आलं. त्याकरता हे MSCBमधले जे जे काही कर्मचारी आहेत त्यांनी जे कृत्य केलं त्यांच्यावर हे कारवाई झाली पाहिजे, नाहीतर आम्ही त्या MSCBपर्यंत आंदोलन घेऊन येऊ.
मैं ताड़ोली गाँव का रहवासी हूँ. मेरे घर में कुछ तारीख 26/8/2025 को मेरे घर में स्मार्ट मीटर बैठाने का बिना किसी परमिशन के, जब कोई मीटर जिसके नाम में रहता है उसकी परमिशन लेना चाहिए मीटर बिठाने. छोटे छोटे बच्चों को आप बोलेंगे कि स्मार्ट मीटर बिठाए, हम सेंट्रल से आए, ये कैसे चलेंगे? ये तो ज़बरदस्ती है. और अगर स्मार्ट मीटर हमको नहीं बिठाना चाहिए, पर ये जब यादव साहब की तरफ गए वो बोले कि सेंट्रल का मामला, तो सेंट्रल सिर्फ हमारे घर में लागू नहीं होता ना, पूरे गांव में सबसे पहले. और मुंबई जो हाई कोर्ट का जो ऑर्डर निकला था कि बिना परमिशन के आप नहीं लगा सकते, ये तो ज़बरदस्ती है, ये सब नहीं होना चाहिए. हाँ, हमारे लगा गए और मैंने एप्लीकेशन भी दिया हो, और उनका कहना है कि भैया सेंट्रल का ऑर्डर है, पर मेरे घर में सेंट्रल का ऑर्डर लागू होगा कि बाकी के गाँव में नहीं होगा क्या?